नमस्कार सर्वांना. माझी सकाळ तर किचनपासूनच होते, पण आता एक्स्ट्रा काम आहे, म्हणजेच दोन महिने आराम होता, तर आता इथे स्कूल स्टार्ट झालेलं आहे, त्यामुळे स्कूलचंसुद्धा टिफिन लवकर उठून बनवावा लागतो. त्याच्यानंतर मग जेवणाची तयारी. तर मी टिफिनसाठी स्वरच्या बनवते थालीपीठ, कारण की नाश्त्याला पण होणार आणि टिफिनला. त्याच तव्यामध्ये गरम होतं ना, त्यामुळे गवारी फटकन तोडून घेतली, कोवळी कोवळीच होती आणि फटकन मी अशीच थोडंफार तेल तूप होतं ना त्याच्यामध्येच मग मी गवारी अशीच भाजून घेतली. आणि ते खलबत्त्यामध्ये ना मी कोथिंबीर घेतले, शेंगदाणे भाजलेले मुठभर घेतलेले आहेत आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मिरची घेतलेली आहे हिरवी. आणि आता याला ठेचा बनवणार तिखट असा, कारण की जरा वेगळ्या पद्धतीमध्ये ना मी गवारीची भाजी बनवते. आणि हे सर्व मिरचीचा ठेचा आहे ना, त्याच्यामध्ये फक्त मीठ टाकलं तर असंच भाकरीबरोबर पण खाऊ शकतो. आणि हे कच्चंच घेतलेलं आहे. ठेचा बनवताना थोडं तेलामध्ये रोस्ट करूनच आपण खलबत्त्यामध्ये चेचून घेतो. तर इथे झालेला आहे खलबत्त्यामध्ये चेचून, म्हणजे शेंगदाणे, मिरची, लसूण वगैरे, कोथिंबीर वगैरे. तर आता इथे मी फोडणी देते. तेलामध्ये ना मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि जो ठेचा बनवलेला तो टाकलेला आहे, जास्त तेल घेतलं नाही आहे. ठेचा आहे ना तो थोडा वेळच फक्त परतवून घेतलेला आहे आणि भाजलेली गवार आहे ती मी मिक्स करून घेणार आहे. ही गवार ना कवळी घेतलेली आहे, म्हणजे कवळी असेल तर ती पटकन होऊन जाते. तर ठेचा जे खलबत्त्याला लागलेला मसाला होता त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकलं आणि हलकंसं बघा, जास्त पाणी मी घेतलं नाही, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी ना झाकण ठेवून फक्त वाफ काढून घेणार. आधी गवार भाजली असल्यामुळे पटकन ही भाजी होऊन जाते. आणि आता इथे मी कुरडूची भाजी बनवते. कुरडूची भाजी, गवारी वगैरे मी सगळे वसईवाल्यांकडूनच आणलेली. कुरडूच्या भाजीसाठी मी घेतले लसूण आणि मिरची घेतलेली आहे, मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. हिंग इथे टाकलं नाही आहे की कारण की हिंग हिंग माझं संपलेलं आहे, आणायचं बाकी आहे. तर कांदा नरम झाल्यानंतर मग ही कुरडूची भाजी आहे ना मी कट करून ठेवली होती, तीसुद्धा मी मिक्स करून घेतलेली आहे. आणि पूर्णपणे भाजी जेव्हा आळून जाणार ना त्याच्यानंतरच ह्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. तोपर्यंत भाजी मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार कांद्याबरोबर. तर इथे आता मी राईसची तयारी करते, म्हणून मी ना एक चमचा तूप घेतलेला आहे, एक चमचा तेल घेतलेला आहे, जिरं मोहरी टाकलेली आहे आणि कढीपत्ता. याच्यामध्ये मिरची हव्यास मिरचीसुद्धा टाकू शकतो. मी एक मिरची उभी चिरून घेतलेली आहे, लसणीच्या पाकळ्या दोन तीन घेतलेल्या आहेत. सर्व काही मिक्स केल्यानंतर मी एक छोट्या साईजचा कांदा घेतला आहे बारीक कट करून आणि त्याचबरोबर अर्धा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून आणि दोघांनाही मी व्यवस्थितपणे नरम होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तोपर्यंत मिडल गॅसवरती ना मी कुरडूची भाजी ठेवलेली आहे आणि पूर्णपणे केवढी होती आणि केवढीशी झाली, तर त्याच्यामध्ये ना मी ओलं खोबरं टाकलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. एक सेकंडसाठी फक्त अशीच ठेवणार. भाजी माझी इथे कुरडूची तयार आहे. ही भाजी कशीही बनवा, त्याच्यामध्ये डाळ पण टाकू शकतो, मूग डाळ वगैरे, पण मला ही सिम्पलच आवडते आणि खूप छान लागते खरंच. तर इथे आता मी परत भाताची इथे आलेली आहे. सुके मसाले टाकलेत, हळद, लाल तिखट आणि धने पावडर, त्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त काही नाही, कारण की मी बनवते मूग मूग खिचडी, काही म्हणू शकतो, मूग राईस वगैरे काय. मोड आलेले मूग आहेत, तर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पहिले दोन तीन वेळा, त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी ठेवलेलं मी. आणि हा तांदूळ मी इंद्रायणी घेतलेला, इंद्रायणीच घेतलेला आहे. आणि हा तांदूळ अर्धा तास मी भिजत ठेवला होता. तर माझं शूटमध्ये राहिलंच मीठ वगैरे मी टाकलेलं. तर दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहे भाताच्या आणि नंतर तुम्हाला दाखवते. तोपर्यंत ना बटाटा भजी बनवलेली आहे आज मी. क्रिस्पी अशी बटाटा भजी आहे, पण दुपारपर्यंत ही क्रिस्पीनेस त्याच्यामध्ये राहणार नाही आहे. आणि आता इथे भात चेक करते. बघा इथे मी मेजरमेंट घेतलेलं आहे, म्हणजे ना एक पूर्ण ग्लास मी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि दीड पेला छोटी वाटी आहे ना तांदूळ घेतलेले आहे. मूग आहेत ते अर्धा पाव आहेत. कोथिंबीर टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतले. रा झाला आहे गरम गरम राईस असा मुगाचा. आणि ह्याचं जर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहूनच देते काय मोजमाप घेतलेलं आहे ते. तर मी आज त्याचबरोबर ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. मी काही शूटिंगमध्ये घेतलं नाही, कारण की भाकरी चपाती वगैरे रेग्युलरप्रमाणेच बनवत असतो, त्यामुळे काय मी जास्त काय ह्याचं शूट कधी कधी केलं तर करते, नाही तर नाही करत. तरी ते गोल अशा टम्म फुगलेल्या बटाट्याची भजी आहेत आणि कोशिंबीर, गाजर, बीट, काकडी वगैरे यांचं मिक्स कोशिंबीर दिलेलं आहे. फ्रूटमध्ये थोडंसं चेरी आहे आणि हा गरम गरम मुगाची खिचडी म्हणू शकतो किंवा मूग राईस म्हणू शकतो. एकच नंबर झाला होता. त्याच्यामध्ये मी काहीच एक्स्ट्राचं काही टाकलं नव्हतं, पण खूप छान झालेला राईस. आणि इथे आहे कुरडूची भाजी, पण त्याच्यातून ना मी मिरच्या साईड कर साईडला काढते, कारण की ह्यांना मिरचीची खूप ॲलर्जी आहे, म्हणजे मिरची नाही चालत, तिखटपणा जास्त भाजीमध्ये नाही आवडत, त्यामुळे त्या जास्त तिखटवाल्या पण मिरच्या मी भरत नाही. तर इथे आहे गवारीची भाजी. आजचा टिफिन इथे पॅक झालेला आहे. काही जण असेही म्हणतात की तुला ह्या रुटीनचा कंटाळा येत नाही का, पण माझी ही सवय झालेली आहे, तर मला कंटाळा कसा येईल, कारण की माझा हा जॉबच आहे आणि रेग्युलरची कामं करणं हे सुद्धा मला भागच आहे. <laughs> आता ह्याच्यात काय बोलणार आणखीन, कारण की ही एक रुटीन बसलेली आहे. जर एक दोन दिवस जरी आराम केला ना, पण ह्या रुटीनची इतकी सवय झाली ना की मग ते राहवत नाही. म्हणजे बघा, जर आठ दिवस मी जर सुट्टी घेतली आणि कुठे बाहेर फिरायला गेले, पण ते म्हणजे तेवढ्याच म्हणजे तेवढ्याच टायमासाठी लिमिट असतं, ते पिरियड असतो. त्याच्यानंतर मग ते जॉब कधी स्टार्ट होणार आणि कधी एकदाची मी जॉबला जाणार असंच वाटतं.
त्यानंतर ना पुन्हा.
तर इथे ना सगळ्यांची पळापळी चालू आहे, कारण की तीन मिनिटं बिफोरला ट्रेन होती, त्यामुळे अचानक जशी अनाऊन्स होते ट्रेन येत आहे ना, कारण की शक्यतो ही ट्रेन ना थोडी लेटच असते, पण कधी कधी हिला काय होतं माहीत नाही की तीन चार दिवस ना हिचं बिफोर टायमिंगच चालू असतं. तर मी तर लकीली वेळेवर वेळेच्या आधीच होती, त्यामुळे टेन्शन नव्हतं.
तर आरामातच आली. आणि ट्रेन खूप आरामात येत होती, अगदी स्लोमध्ये, आणि सीटसुद्धा भेटतात अशा ह्या ट्रेनमुळे. ह्या ट्रेनमध्ये बसायलासुद्धा मिळतं आरामात, नाहीतर बाकीच्या ट्रेन आहेत त्या डोंबिवलीवरून चढायला चढणं तर मुश्किल असतं, बापरे खूप डिफिकल्ट आहे. तर आरामात ही ट्रेन पोचवते सुद्धा वेळेवरती, वेळेवर आली तर वेळेवरती पोचवते. घरची कामं असोत किंवा ऑफिसची कामं असोत, कंटाळा तर अजिबात येत नाही, पण कंटाळा येतो तो म्हणजे ट्रॅव्हलिंगचा, कारण की खूप स्ट्रगल आहे ह्या ट्रॅव्हलिंगमध्ये. संध्याकाळी स्टेशनला उतरल्यानंतर ना मग थोडं स्वीटच्या दुकानामध्येच गेलो, कारण की दोन ते अडीच महिने झालेले की स्वीट घेतलं नव्हतं, म्हणजे मँगो सीझन चालू होता ना, त्याच्यामुळे आम्ही ह्या स्वीटकडून ना दुर्लक्षच केलं होतं. तर म्हटलं आता एक राऊंड झाला पाहिजे, टिपटॉपमध्येच जातो, तिथूनच घेतो आम्ही. तर रसमलाई घेतलेली आहे आणि मिक्स मिठाई घेतलेली आहे, थोडीशीच घेतलेली आहे कारण की ती दोन दिवसांमध्ये संपवावी लागते म्हणून. मिठाई वगैरे घेऊन मग मी रिटर्न घरी निघाली. आणि नशीब पाऊस नव्हता, पण सकाळच्या वेळी पाऊस असेल तर खूप अवघड असतं, पण संध्याकाळी ना घरी जाण्याच्या वेळी पाऊस आला तर काही एवढं वाटत नाही, कारण की घरी जाऊन फ्रेशच व्हायचं असतं, म्हणून सकाळच्या वेळी तर ऑफिसला जाऊन बसायचं असतं, तर बिलकुल ओला अजिबात आवडत नाही. घरी आल्यानंतर मग गरम गरम पिठी बनवली. बघा सकाळी जर काहीतरी एकच राईस असेल ना किंवा पुलाव राईस किंवा खिचडी भात वगैरे काय असेल तर संध्याकाळची फिक्स असते आठवड्याला एकदा ती पिठी. मला तर फारच आवडते, अशीच गरम सूप म्हणून प्यायला. तुम्हाला तर माहिती आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असते. तर पिठीसाठी नॉर्मल असं कढीपत्ता मोहरी तेलामध्ये तडतडवले, मिरची नाही टाकली आज मी, आणि लसूण ठेचून टाकलेली, कांदा फ्राय करून घेतला आहे, ल सुके मसाले टाकलेत थोडे थोडे, आणि ही पिठी आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी ॲड करणार. मी आज नाचणीची भाकरी बनवते, तर फक्त दोनच बनवणार आहे नाचणीची भाकरी, कारण की जेव्हा पिठी असते ना तर मी राईससुद्धा खूप कमी खाते, फक्त पिठी आहे ना ती एकदम वाडगं भरून पिऊन टाकते, कारण की मला खूपच आवडते आणि ती गरम गरम पाहिजे मुळात, आणि ती मी गरम गरमच पिते आणि खूप छान वाटतं ती पिल्यानंतर एक काय म्हणतात ती फिलिंग वेगळीच गावची, कारण की गावी आमच्याकडे आठवड्यातून दोन वेळा तरी दोन वेळा तरी पिठी असतेच, आणि काही सुकट वगैरे असेल तेव्हा पण ही पिठी असते. तर नाचणीची भाकरी बघा केवढी मोठी बनवलेली, कारण की ना दोनच गोळे केलेले आणि त्या दोघांनाच एक एक बनवलेली आहे मी भाकरी नाचणीची. तर पूर्ण तव्याबाहेर गेलेली, थोडीशी बाकी होती. आणि नाचणीचं हे पीठ वेगळं आहे थोडं, त्याच्यामुळे मी उकड काढली ना तरीसुद्धा त्याला ना वरतून पाणी लावावं लागतं, आणि अशी टम्म फुगलेली आणि छान भाकरी होते ह्या पिठाचीसुद्धा. बाकी जेवणामध्ये काही हवं न नको असतं, कारण की ज्यावेळी पिठी बनलेली असते. आणि ही बघा काय पिठी वाटते, वरतून कोथिंबीरने गार्निश केलेलं आहे आणि सकाळची जी कुरडूची भाजी आहे थोडीशी, थोडीशी गवारीची भाजी आहे, कोशिंबीर पण सकाळचीच थोडीशी बाकी होती, पापड फक्त फ्राय केलेला आहे आणि गरम गरम इंद्रायणी भात आहे. त्याचबरोबर आहे गरम गरम पिठी. गरम गरम पिठी ही मलाच जास्त आवडते, स्वरला काही एवढी खास आवडत नाही, पण तो संपवतो म्हणजे खातो, नाही असं म्हणत नाही. नाचणीची भाकरी केलेली आहे ती पण आहे आणि रसमलाई आहे जे की बाहेरूनच आणलेली आहे. तर आजचं इथे जेवण तयार आहे. तर मग इथे सिंपल असं डिनर आम्ही आता करून घेतोय. आणि ना हे जेवण करण्याला ना म्हणजे आमच्याकडे जेवण करणंच म्हणतात, स्वयंपाक वगैरे हार्डली बोललं जातं. नाही तर गावच्या ठिकाणी गावची सवयच ती लागलेली आहे की जेवण करणं जेवण करणं, स्वयंपाक वगैरे नाही जास्त बोललं जात. तर हे किचन ओटा आणि गॅसची शेगडी हे क्लीन केल्यानंतर, भांड्यांचा रगाडा आवरल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतरच मी जेवून घेते. पण तोपर्यंत त्याच्या आधी ना मी बाकीच्यांना म्हणजे दोघांनाही जेवण म्हणजे ताट भरून देते, कारण की त्यांचं जेवण वेळेवरती झालं पाहिजे म्हणून. आणि माझी काही ही सगळी कामं आवरल्याशिवाय मला काही जेवण ते घशाच्या खाली उतरणारच नाही. आणि तसंही ना ही शेगडी आणि जो किचन ओटा आहे ना तो सकाळचं जेवण झाल्यानंतरसुद्धा असं क्लीन नसतं, पण वरच्यावर क्लीन करून घेते मी फटाफट. आणि रात्रीचं असं डीप क्लीन करते ते पण ओटा वगैरे पूर्ण क्लीन केल्यानंतर मग भांड्यांच्या इथे येते. भांडीसुद्धा जे सकाळचे टिफिन वगैरे जे घेऊन जातो ना ते मग घासणं गरजेचंच असतं, मग ते फटाफट मी घासून घेते. आणि त्याच्यानंतर मग जेवणाची भांडी तर असतातच. आशा करते माझा आजचा व्हिडिओ आहे तो स्वीट अँड सिम्पल आहे, तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक शेअर करा. आणि भांडी माझी हे डब्बे बिब्बे घासेपर्यंत ना बाकीच्यांचं जेवणसुद्धा झालं आणि ताटंसुद्धा आली घासण्यासाठी. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.